आजचा विषय एकदम भारी झाला. तर मी असा केकचा बॉक्स बनवत होतो आणि तेवढ्यात आमची पिल्लू तिकडं आली आणि मला म्हणाली, अंकल मी केकचा बॉक्स बनवतो की. तर मी पिल्लूला म्हणालो, पिल्लू तू बॉक्स बनवूसपर्यंत मी केक देऊन येतो. तर तेवढ्यात मी असा फ्रीज उघडला आणि चार मधला एक केक उचलला आणि त्याच्यावर मस्तपैकी असं नाव लिहून टाकलं. आता तुम्हाला माहितीच आहे की थंडी केवढी जोरात पडल्या. तर बाहेर जाताना आणि स्वेटर आणि टोपडं नक्की आठवणीनं घालून जायचं जावा. मग स्वेटर आणि असं टोपडं मी घातलं मस्तपैकी आणि केक घातला आणि बाहेर पडलो. तर आता पेट्रोल संपायचा विषयच नाही. तर बाबांची गाडी अशी दारात होती म्हणून डायरेक्ट गाडी ती घेऊन गेली रंकाळ्यावरती आलो. आणि आपल्या Aksha भावाचा आज बड्डे होता, त्यामुळे त्याला आम्ही मस्तपैकी रंकाळ्यावरती बोलवून घेतलेला आणि त्याला बड्डे विश केलं. आता केक कापायच्या आम्ही तयारीत होतोच, तेवढ्यात तिकडनं कनी रंकाळ्यावरती एक जळगावची फॅमिली कनी फिरायला आलती, ती पण अक्षयाच्या बड्डेमध्ये सहभागी झाली आणि अक्षयाचा बड्डे आमचा एक नंबर झाला. तर बड्डे झाल्या झाल्या कनी आता अक्षयाला गणित घालायला लागते म्हणून आम्ही तिघांनी मिळून त्याला गणित घातलं आणि बासुरी हॉटेलला जेवायला गेलो. तर तिथं गर्दी होती, मग आम्ही आलो कन्हैया हॉटेलला. तर कन्हैया हॉटेलला जेवायला आलो, जरासं वेटिंगला तिथं पण थांबायला लागलो. अशी वाट बघत बसलो, तेवढ्यात जेवण पण आलो, मस्तपैकी गरगरीत जेवण पण टाकले आणि जाता जाता आम्ही आईस्क्रीम पण खाल्लं.
आईस्क्रीम पण खाल्लो.
अरे दिसेना की.
अरे दिसत, अरे आईस्क्रीम कुठं आहे?
नाही.
<laughs>